मागच्या पावसाचे दोन थेंब अजून सरायचे होते. मागच्या पावसाचे दोन थेंब अजून सरायचे होते, तोच पुढच्या पावसाने अंगणात धुमाकूळ घातला. कसंबसं चिखलातून पाय काढत घरात यावं तर गळत्या छपराने नशिबाची वाट भिजवून ठेवली. ओंजळीत धरता येत नव्हतं आणि अश्रूंनाही रोखता येत नव्हतं. ओंजळीत धरता येत नव्हतं आणि अश्रूंनाही रोखता येत नव्हतं. तरी रोजच्या या जगण्यात एक एक श्वास रुजवत गेले. दारी उमलता चाफा आणि मनी इंद्रधनू शोधत राहिले. हळूहळू जगताना एक एक कोडं सुटत गेलं. हळूहळू जगताना एक एक कोडं सुटत गेलं. पण या मुसळधार पावसात तेवढं भिजणं मात्र राहूनच गेलं. पण या मुसळधार पावसात तेवढं भिजणं मात्र राहून गेलं.